G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सर्व शाळांमध्ये पंधरा जून पासून हात धुवा कार्यक्रम राबवा, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या सूचना. शाळांमध्ये येत्या शुक्रवारपासून दिनांक पंधरा जून पासून हात धुवा प्रात्यक्षिक कार्यक्रम राबवावा, याबाबत विद्यार्थी व नागरिकांमध्ये जनजागृती करावी, अशा सूचना हिंगोली जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी बैठकीत दिल्या. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात विशेष अतिसार नियंत्रण पंधरवाडा, अठरा वर्षावरील प्रौढांना बीसीजी लसीकरण व नियमित लसीकरणाबाबत जिल्हा सुकाणू समितीची बैठक घेण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी गणेश वाघ, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एस कुप्पास्वामी, वैद्यकीय अधीक्षक doctor V Y Karpe, doctor Mahesh Vispute, doctor Gajanan Harne, doctor G V Kale, महिला व बालविकास अधिकारी V R Wakade, R S Dhapse, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक शंकर तावडे, तालुका आरोग्य अधिकारी doctor Satish Runwal, doctor Ganesh Jogdand, doctor Anuradha Gore, doctor D V Sawant, जिल्हा माहिती अधिकारी प्रभाकर बारहाते, जिल्हा विस्तार व माध्यम अधिकारी मारोतराव पोले, वैद्यकीय अधिकारी doctor Balaji Bhakare, doctor Panchal, doctor Sharda Meshram, शिक्षण विभागाचे नितीन नेटके आदी सर्व विभाग प्रमुख अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. गोविंद देशमुख, मुख्य संपादक, G TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.